एक ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येते. शिरूर हवेलीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार व आमदार ॲडव्होकेट अशोक रावसाहेब पवार यांचे चिरंजीव व रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ऋषिराज पवार यांना आज शनिवार दिनांक 9 नोव्हेंबर 2024 रोजी मांडवगण फराटा येथे दुपारी सुमारे 3 ते 3:30च्या सुमारास काही अज्ञातांनी पैशांची मागणी करत अपहरण करण्याचा प्रकार झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि शिरूर पोलीस स्टेशनची यंत्रणा कामाला लागली. ऋषिराज पवार यांच्या आई सुजाता भाभी स्वतः शिरूर पोलीस स्टेशन येथे आल्याने त्यांच्यासोबत शेकडोंचा जमाव जमल्याने वातावरण तापलेले होते. शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी लागलीच पोलिसांची टीम घटनास्थळी पंचनाम्यासाठी व चौकशीसाठी रवाना केल्याने जोपर्यंत घटनेचा सोक्षमोक्ष लागत नाही, या घटनेत सामील असणाऱ्यांचा जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशन न सोडण्याचा शेकडो कार्यकर्त्यांनी निर्धार केल्याने वातावरणात अशांतता दिसून येत आहे. याबाबत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी सुजाता भाभी पवार यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी प्रतिक्रिया देणे टाळले. पाहुयात याच बातमीची काही दृश्य.